आपली लोककला आपण जपली पाहिजे, ही आपली संस्कृती. आणि सध्या तरी लोककलेला खूप चांगली आहे सध्या folk आख्यानामुळे, folk लोकमुळे. Folk आख्यानाने तर एवढी क्रांती केली, सुरुवातीला वाटलं नसेल एवढं ग्रेट येईल. लोककला माणसांना प्रियच होती, प्रिय होती, पण ऐन वेळेला त्यांच्या तोंडापुढं फास्ट फूड आलं, ती लोक तरी काय करणार. आपण तेवढ्या ग्रँजर पद्धतीने सादरीकरण केलं, लोककला तोपर्यंत पोहोचली, लोकांना आवडणारच ना दादा, हे खूप महत्वाचं आहे. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. नमस्कार, मी कस्तुरी सिनेचित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि माझ्याबरोबर असे दोन गायक आहेत, त्यांची नव्याने ओळख करून द्यायची गरज नाही, कारण का त्यांच्या आवाजाची जादू त्यांनी आधीच प्रेक्षकांच्या मनात आणि भुरळ घातली त्यांच्या खरं तर आवाजाची. खूप स्वागत चंद्रकांत आणि ईश्वरी. आवाज म्हणजे कमाल. आणि आजचा योगा आहे अभंग तुकाराम चित्रपटाचा आपण संगीत अनावरण सोहळा पाहतो, म्हणतात तुमच्या दोघांचा आवाज हे आमच्यासाठी खूप सरप्रायझिंग होतं. सो एकंदरीत प्रवास कसा होता आणि इथे येण्याची संधी कशी मिळाली?
प्रवास आता याचा प्रवास तर संत तुकाराम महाराजांचा चित्रपट अवधूत गांधी यांनी समृद्ध केला, त्याच्यामुळे हे गाता आलं छोटंसं, म्हणजे छोटा कलाकार आहे मी, लई मोठा नाही सगळं. आणि the folk aakhyan या कार्यक्रमात मी गातो, त्यामुळे प्रसिद्धी मिळाली. माझा राजा छत्रपती गाणं हे व्हायरल झालं, सगळ्या गोष्टी हर्ष विजय यांनी संगीतबद्ध केलं, ईश्वर अंधारे यांनी हे लिहिलंय, प्रसिद्धी मिळाली, त्यामुळे हे नाव बऱ्याच ठिकाणी असं पोहोचलं. म्हणून अवधूत दादांनी मला या अभंग तुकाराम या चित्रपटामध्ये एक छोटीशी सेवा सादर करण्याची संधी दिली, ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि खरंच तुकाराम महाराजांचा हा चित्रपट, चित्रपटाबद्दल बोलतो, खरंच खूप छान आहे. ही आपली मराठा संस्कृती आहे मंडळी, खरं सांगायचं तुकाराम महाराज जेव्हा एक वेश्या म्हणावी ज्या महाराजांकडे त्या वासनेच्या नजरेने आले होते, तेव्हा तुकाराम महाराजांचे उद्गार होते, जाई हो माती न करी सायस आम्ही विष्णुदास तैस नव्हे. किंवा त्यांना सो छत्रपतींनी सोने नाणे घोडा जे सगळं काही देणार द्यायला आले होते, तेव्हा तुकाराम महाराजांचे उद्गार काय होते की सोने रुपये आम्हा मृत्तिके समान माणिक पाषाणे खडे जैसे. म्हणजे सोने रुपये आम्हाला प्रत्येक समान आहे आणि जे माणिक पाषाण आहे ते आमच्यासारखे खडे, म्हणजे आमच्यासाठी एकच जे महत्वाचं आहे, जे सुंदर आहे ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून ते सुंदर ध्यान आहे आमच्यासाठी, त्याच्या त्याच्या एवढं महत्वाचं काहीच नाही. आणि एवढं सुंदर चित्रपट आहे, अगदी जेव्हा संत तुकाराम महाराजांनी त्या गाथा गाथा इंद्रायणीच्या पदरात बुडवल्या, खरंच अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. सर्वांना विनंती की हा सात नोव्हेंबरला हा चित्रपट रिलीज होतो, तर सर्वांनी चित्रपट चित्रपट नक्की पहा, विनम्र विनंती. धन्यवाद.
माझा प्रवास म्हणजे मी folk lok या कार्यक्रमात आहे, तर तिथून म्हणजे इक्बाल दादा, अवधूत गांधी हे सगळे कार्यक्रमाला आले होते, तर त्यांनी माझा आवाज ऐकला आणि तिथून ही संधी मला प्राप्त झाली. आणि folk लोकचे संस्थापक मिलिंद शिंगाडे, तर त्यांना पण मी धन्यवाद देऊ शकते, त्यांच्यामुळे ही संधी मला मिळाली. आणि त्यानंतर या या चित्रपटात भाग होण्यासाठी भाग होण्याची खूप इच्छा होती आणि ती पूर्ण झाली. आणि फार आनंद आहे की म्हणजे वारकरी मीही वारकरी संप्रदायातलीच आहे, मी दरवर्षी जाते पंढरपूरला आणि वारीत म्हणजे मी एक पूर्ण पायवारी केली आहे मागच्या वर्षीच, तर फार भारी अनुभव असतो तो, तो अनुभव पण मी घेतलाय.
वा.
सो मला कुठेतरी तो कनेक्ट, कुठेतरी ते जोडलेलं असं फील होतं. सो खूप आनंद वाटतोय की या चित्रपटाचा भाग होता.
आणि खरं तर तुम्हा दोघांचा वेगवेगळे कार्यक्रम होते, Folk अख्यान, Folk lok. शाहिरी आवाज म्हटलं आणि शिवाचं गाणं म्हटलं की Chandrakant mane जात होतं आणि देवीचं गाणं म्हटलं की गाणं डोंगराचे म्हटलं की ईश्वर आठवतं. सो हा एकंदरीत प्रवास की म्हणजे आपण म्हणतो ना, एका कार्यक्रमाने आपल्याला ओळख दिली आणि आज अख्खा महाराष्ट्र त्या गाण्यावरती, त्या कार्यक्रमावर इतकं प्रेम करतो, इतके लोक वेडे आहेत, त्याच्या तिकीट्स मिळत नाहीये. सो जेव्हा आपण असा कार्यक्रम करतो, प्रेक्षक आपल्या कार्यक्रमात येण्यासाठी इतकं उत्सुक असतात, एक कलाकार म्हणून तेव्हा काय भावना वाटतात?
खूप छान. तुम्हाला सांगू का, वेस्टर्न घालण्यापासून अंगात कपडे, तर मी गाणं गाण्यापासून हे सगळं वेस्टर्न, सगळं सगळं वेस्टर्न.
येस.
पण आपली लोककला आपण जपली पाहिजे, ही आपली संस्कृती. आणि सध्या तरी लोककलेला खूप चांगली आहे सध्या folk आख्यानामुळे, folk लोकमुळे. Folk आख्यानाने तर एवढी क्रांती केली, सुरुवातीला वाटलं नव्हतं एवढं ग्रेट येईल हे होईल, पण सुरुवातीला दोनशे लोकांमध्ये शो केला आम्ही स्वारगेटला, श्रीरामनगर, कष्ट येते. आणि आत्ता परवाचा आम्ही शो, लोकसंख्या होती पंचवीस हजार, म्हणजे ते खूप व्हायरल झाली.
हो, आणि ती व्हायरल व्हिडिओ खूप व्हायरल झाली.
हीच लोकांचं प्रेम आहे. तुम्हाला सांगू का की आमचं ईश्वर दादा कार्यक्रमात सांगतात की लोककला माणसांना प्रियच होती, प्रिय होती, पण ऐन वेळेला त्यांच्या तोंडापुढं फास्ट फूड आलं, ती लोक तरी काय करणार. आपण तेवढ्या ग्रँजर पद्धतीने सादरीकरण केलं, लोकांना ते पुढे पोहोचलं, लोकांना आवडणारच ना दादा. हे खूप महत्वाचं आहे, कारण ते आपली संस्कृती.
जेव्हा लोक येतात भेटायला कार्यक्रम झाल्यावर तेव्हा असं ऊर भरून येतो की लोककलेवरचे जे प्रेम आहे लोकांचं ते इतके दिवस कुठेतरी मनात आहेच, पण ते इतके दिवस त्यांना बाहेर म्हणजे एक्सप्रेस करता येत नव्हतं, जे आता करता येतंय. आणि ते नेहमी म्हणतात की लोककला जी आतमध्ये आहे, जी आता तुम्ही तो वारसा पुढे घेऊन जाताय, तर त्यासाठी ते खूप आनंदी आहेत आम्हाला बघून. आणि आम्हाला पण खूप भारी वाटतं की सगळे एवढं कौतुक करतात आणि या गोष्टी आम्हाला लोकां म्हणजे जुन्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत आम्हाला पोहोचवता येतात आणि त्याचा आम्ही कुठेतरी खारीचा एक छोटासा वाटा आमचा आहे, ते आम्हाला खूप छान वाटतं. आणि हे होतंय, आमच्याकडून हे केलं म्हणजे करून घेतलं जातंय देव देव- देवाकडून.
घेतलं जातं.
सो भारी वाटतं, खूप भारी वाटतं.
आणि हा प्रश्न असा दोघांसाठी की एखादं गाणं झालं ना की वन्स मोर जेव्हा कानी पडतं तेव्हा आपले देखील पाय थिरकतात आणि जो प्रेक्षक असतो तो नाचतो आपल्या गाण्यावर, वेडा होतो. जेव्हा वन्स मोर पुन्हा पुन्हा जेव्हा बोललं जातं आणि तेच गाणं परत आपण प्रेक्षकांच्या तितक्याच ऊर्जेने आपण गातो, तेव्हा गायक म्हणून काय वाटतं की यार हेच हेच पाहिजे होतं, आता वन्स मोर आलं असतं, तेव्हा काय वाटतंय?
आता तर आमचे साठ कार्यक्रम झाले आख्यानाचे, तर साठ ही कार्यक्रम एवढे जोरात झाले आणि साठ ही कार्यक्रम मला असं आठवत नाही की आपल्या शिवरायांच्या छत्रपती या गाण्याला वन्स मोर आला नाही किंवा पुन्हा एकदा. आता लोकांनी वन्स मोर ओरडले काय सांगतो, आपल्या मराठी संस्कृती वन्स मोर पुन्हा एकदा पुन्हा एकदा म्हणा, मग पुन्हा एकदा लोक म्हणतात आणि भारी वाटतं, खूप छान वाटतं.
हो, क्या बात है, क्या बात है.
कारण आपल्या मराठी गाण्याला आणि महाराजांच्या गाण्याला वन्स मोर मिळतोय हे खूप महत्वाचं. आणि आमचे ईश्वरदादा पण कार्यक्रम सांगतात, तुम्ही छत्रपतींच्या गाण्यावर नाचा, एवढं नाचा एवढं नाचा नाचा खूप नाचा, पण छत्रपतींचा इतिहास आधी वाचा. तर छत्रपती फक्त डोक्यावर घेऊन मिरवायची गोष्ट नाही, तर ते मस्तकात घालून आचरणात आणायची गोष्ट आहे. हे छत्रपती नुसतं भगवान गळ्यात तुम्ही गाडी वाढवली, भगवे कपडे घातले, होत नाही जात. यासाठी तुम्हाला छत्रपतींचे आचार विचार आणि आया बहिणीची इज्जत करणं हे आपल्या छत्रपतींनी शिकवलंय. आणि हे वन्स मोर वगैरे ते काय आपण तेवढ्या ताकदीने सादरीकरण केलं वन्स मोर होणार आहे, पुन्हा एकदा होणारच आहे.
होणार आहे.
तेवढं ताकदीने सादरीकरण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि आपल्या लोककलेमध्ये ताकद आहे, आपली ती माय माती आपल्या मातीची लोककला आहे, आणि त्याला वन्स मोर होणारच ना, तेवढ्या ताकदीचं सादरीकरण केलं बरोबर.
क्या बात, हो,
धन्यवाद.
वन्स मोर आल्यावर खूप छान वाटतं. आणि मला एक नमूद करायचं की जेवढी आमची एनर्जी स्टेजवर असते त्याच्या दुप्पट एनर्जी समोरून आम्हाला येते. म्हणजे समोर समोरचा माणूस म्हणजे एवढे सगळे प्रेक्षक असतात, त्यांची जी एनर्जी असते ते आम्हाला जी एनर्जी देतात ते म्हणजे आमची जी एनर्जी आहे ती ऍक्च्युली हा दुहेरी संवाद म्हणू शकतो आपण एनर्जीचा.
येस, हो हो
सो त्यांची एनर्जी बघून आम्हाला पण अजून उत्स्फूर्त असं हे होतं, आतून येतं आणि खूप भारी वाटतं जेव्हा असं आपल्या गाण्यावर लोक नाचतायत आणि आपल्या आवाजावर सगळे थिरकतायत, खूप आतून फार छान वाटतं आणि ती एनर्जी अजूनच वाढत जाते.
उत्सुकता येते.
दुतर्फी ते आहे, छानच वाटतं.
नक्कीच. आणि खरं तर आता वेळ खूप कमी आहे आणि ह्या दोघांना असं पाठवणार नाही, ह्या मुलाखतीत सांगताना एखाद्या गोड गाण्याने सांगितलं खूप छान.
कुठलंच
दोघांमिळून कोणते एक गाणे देखील
आख्यानामध्ये जे गाणं आहे ते नाही सादरीकरण करत.
हा चालेल.
चला येऊ का? अच्छा, भेटू.
जे सध्याच्या काळात कशाची गरज आहे, तर आपल्या छत्रपती शिवरायांच्या मावळे छत्रपतींचं कोंढाणा सर करून सिंह ठरलेला दादा आत्ताच्या विषयाकडे खिंड पालन करणारा बाजी पाहिजे. मी शिवाजी म्हणून हसत हसत मारणारा मृत्यूला कंटाळणारा काशीदाचा शिवा पाहिजे. छोट्या छोट्या कारणावरून आत्महत्या करणाऱ्या मिळमिळीत समाजाला जळजळीत हवा पाहिजे. खरंच अंधार परत पाहिजे, दिवा पाहिजे, शिवकल्याण झालं शिवा पाहिजे. म्हणून अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
झाले किती वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला सारा बसवलेला तो मेळ. राजसत्ता ही झाली पैशावाल्यांचा खेळ, सतांग वृत्तीला राहिला ना ताळमेळ. तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा.
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
शेवट झाला त्यामुळे शेवटची भैरवी घेतली. धन्यवाद.
डायरेक्ट शेवटची भैरवी नाही, पण खूप छान वाटलं आणि असेच कार्यक्रम करत राहा आणि प्रेक्षकांना असं प्रेम. Thank you so much. Thank you.